कराचीच्या एका चौकात बरीच गर्दी जमली होती. काही लोक रस्त्याच्या मधोमध एक खेळ खेळत होते. एका गोल वस्तूला पायानं लाथडत ठोकर मारली जात होती. बघण्यावरून तर फुटबॉल मॅच चालली असल्याचं दिसत होतं, पण ज्या गोष्टीला पायानं उडवलं जात होतं तो कोणता फुटबॉल नव्हता किंवा कोणता प्लास्टिकचा बॉल देखील नव्हता, तर ते होतं एका माणसाचं मुंडकं. ही घटना घडली होती कराचीमधल्या ल्यारी भागात. कराचीमधलं ल्यारी नावाचं एक शहर. या शहराचा पाया एका हिंदू व्यापाऱ्यानं घातला असं म्हटलं जातं. इथं अनेक हिंदू, पारसी व्यापारी आपला व्यापार करत होते. बलोच लोकांची संख्या इथं जास्त होती. बलोच, सिंधी, पंजाबी, उर्दू यांसारखी अनेक कम्युनिटीची लोक या ठिकाणी एकत्र राहून व्यापार करत होती. 1843 साली ल्यारी हे शहर ब्रिटिशांच्या अंडर आलं आणि या शहरामध्ये बरीच डेव्हलपमेंट करण्यात आली आणि या सगळ्यात मोठा वाटा होता तो म्हणजे याच बलोच लोकांचा. त्यांच्या जीवावर हे शहर उभं राहिलं. त्यानंतर बलोच लोकांनीच कराचीसारखं एक समृद्ध आणि व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं शहर उभं केलं. एकेकाळी फुटबॉलपटूंसाठी ओळखलं जाणारं हे शहर मात्र 2004च्या सुमारास कट्टर गुन्हेगारी आणि अंमली पदार्थांची तस्करी करण्याचा अड्डा बनलं. नुकतंच प्रदर्शित झालेल्या धुरंधर या चित्रपटात या ल्यारी शहराचा एक खतरनाक इतिहास दाखवण्यात आलाय. या ठिकाणचं राजकारण, गुंडागर्दी आणि गँग वॉर्स प्रेक्षकांना खतरनाक आवडलेत. पण मंडळी, ल्यारी शहर या गँगस्टारचा अड्डा नेमकं कसं बनलं, याचा इतिहास नेमका काय आहे, हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, नुकतंच प्रदर्शित झालेल्या धुरंधर चित्रपटात पाकिस्तानातलं ल्यारी ठिकाणचं राजकारण आणि गँग वॉर किती खतरनाक होतं हे दाखवण्यात आलंय. हे गँग वॉर सुरू झालं अब्दुल रेहमान बलोच याच्यापासून. दादल मोहम्मद नावाचा एक गुंड होता आणि त्याची हत्या बाबू डकेत नावाच्या गुंडाने केली आणि याचा बदला घेण्यासाठी दादलच्या मुलानं म्हणजेच अब्दुल रेहमान बलोचनं हाजी लालू नावाच्या व्यक्तीकडून गुंडेशाहीचे धडे घेतले. हाजी लालू, त्याचा मुलगा अर्शद पप्पू आणि रेहमान बलोच हे तिघं सोबत मिळून काम करू लागले. कालांतरानं हाजी लालू आणि रेहमान बलोच यांच्यामध्ये देखील मतभेद झाले. अमेरिकन व्यापाऱ्याच्या एका डीलमुळं हाजी लालू आणि रेहमान बलोच म्हणजेच रेहमान डकैत यांच्यात भांडणं झाली आणि दोघंही वेगळे झाले. यानंतर रेहमान डकैत यांनी आपली एक वेगळी गँग तयार केली आणि तेव्हापासूनच लॅरीमध्ये रेहमान डकैत गँग आणि हाजी लालू आणि अर्शद पप्पू यांची एक गँग असं वॉर सुरू झालं आणि हे वॉर शेवटपर्यंत चाललं. हा तोच रेहमान डकैत होता ज्यानं वयाच्या 15व्या वर्षी स्वतःच्याच आईचा खून केला होता. त्याच्या आईचे विरोधी गटातील एका माणसासोबत अनैतिक संबंध असल्याचं त्याला समजलं आणि म्हणूनच त्यानं आपल्या आईची हत्या करून मृतदेह पंख्याला लटकवला. त्याच्या या निर्दयी कृत्यामुळे लोकांमध्ये त्याची भीती निर्माण झाली. एका बाजूला एवढा निर्दयी आणि हिंसक असलेला रेहमान डकैत दुसऱ्या बाजूला लोकांमध्ये समाज सुधारणाची कामं करून त्यांचा मसीहा बनण्याचा प्रयत्न करत होता.
याच काळात पोलिसांनी बाबू डकेतचा एन्काउंटर केला आणि रेहमानला अजूनच मोकळीक मिळाली. जवळपास 1995 ते 2005 या काळामध्ये पाकिस्तानच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत होत्या. pakistan पीपल्स पार्टी म्हणजेच PPP या पक्षाला देखील पाकिस्तानमधल्या अनेक मतांची गरज होती. ल्यारी या भागात राहणाऱ्या लोकांची मतं त्यांना हवी होती. तिथल्या लोकांची मतं जर आपल्याला हवी असतील तर रेहमानला आपल्या बाजूने ठेवणं गरजेचं आहे, हे या पक्षाला चांगलंच माहीत होतं. त्याप्रमाणेच त्यांनी रेहमानला स्वतःच्या बाजूला करून घेतलं. एकीकडे इलेक्शनची रणधुमाळी चालू होती, मात्र दुसरीकडे लॅरीमध्ये वाढत चाललेलं गँग वॉर थांबवण्यासाठी पाकिस्तानातले सिंध प्रांतातलं सरकार जे आहे ते प्रयत्न करत होतं. याच वेळी या प्रांतात एक नवीन SP आला, ज्याचं नाव होतं अस्लम खान चौधरी. या अस्लम चौधरीनं रेहमान डकेतचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आलं नाही. अस्लमनं रेहमानना अटक केली आणि तुरुंगात ठेवलं. मात्र रेहमाननं एका पोलीस अधिकाऱ्याला 5 कोटींची लाच दिली आणि तिथून तो सही सलामत बाहेर पडला. या परिस्थितीत अस्लम चौधरी काहीच करू शकला नाही, कारण रेहमानची पॉलिटिकल ओळख तेवढी मोठी होती. तो पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांचा अत्यंत जवळचा सहकारी मानला जात होता. रेहमानकडे पैसे आणि गँगची पॉवर तर होतीच, पण त्याचे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट देखील तेवढेच खतरनाक होते आणि याच्याच जोरावर तो खासदारकीची स्वप्नही बघत होता. दुसऱ्या बाजूला अस्लम चौधरी मात्र कराची आणि लॅरीमधलं हे गँग वॉर संपवण्यासाठी प्रयत्न करत होता आणि अशातच त्याला एक संधी मिळाली. 9 ऑगस्ट 2009ला अस्लम चौधरीला एक टीप मिळाली आणि त्या टीपनुसार तो बिन कासिम इलाक्यात पोहोचला. तिथं रेहमान डकेतची गाडी देखील आली. या ठिकाणी अस्लम चौधरीनं रेहमानची अगदी जवळून हत्या केली. ही एक प्रकारची हत्याच होती, मात्र अंडरवर्ल्डसाठी ही आनंदाची बातमी होती. रेहमान डकैत संपला, पण संपलं नव्हतं ते लॅरीमधलं गँग वॉर. उजेर बलोच, जो रेहमानचा राईट हँड म्हणून काम करत होता, त्याने रेहमानच्या गँगचा कारभार हातात घेतला. उजेर बलोचच्या वडिलांची हत्या अर्शद पप्पूनं केली होती आणि याचाच बदला घेण्यासाठी तो रेहमानच्या गँगमध्ये सामील झाला होता. गँग हातात आल्यावर त्यांनी सगळ्यात पहिलं तेच काम केलं. 2013मध्ये तो पोलिसांचे कपडे घालून कराचीच्या अत्यंत पॉश अशा डिफेन्स एरियामध्ये घुसला. याच एरियात अर्शद पप्पू एका बिल्डिंगमध्ये लपून बसला होता. तिथं जाऊन उजेर बलोचनं अर्शद पप्पूला जिवंत पकडलं आणि त्याचा प्रचंड छळ करून त्याचं मुंडकं कापलं. ते मुंडकं घेऊन तो लॅरीमधल्या एका मोठ्या चौकात आला. उजेर बलोच आणि त्यांच्या गँगमधील लोक या मुंडक्याबरोबर फुटबॉल खेळायला लागले. हे सगळं भयानक दृश्य लॅरीमधल्या लाखो लोकांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. यानंतर उजेर बलोचची दहशत देखील चांगलीच वाढली. मात्र त्याच्या गँगची ही वाढत चाललेली दहशत आणि लॅरीमधले गँग वॉर हे थांबवणं देखील गरजेचं होतं. त्यामुळे SP अस्लमला पुन्हा एकदा या गँग वॉरमधल्या गँगस्टारचा काटा काढण्याचं काम दिलं गेलं. मात्र यावेळी तू तुझ्या पद्धतीनं काम कर अशी मोकळीक त्याला दिली गेली. यानंतर 3000 पोलिसांना सोबत घेऊन अस्लम चौधरी लॅरीमध्ये गेला.
काही आठवडं संपूर्ण लॅरीला त्यांनी घेराव घातला, मात्र या ऑपरेशनमध्ये सगळेच गँगस्टार मारले गेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचे गँगस्टार बाबा लाडला आणि उजेर बलोच त्यावेळी पोलिसांच्या हातातून निसटले. त्यानंतर 9 जानेवारी 2014 रोजी अस्लम चौधरी याची एका अँटी pakistan दहशतवादी गटानं हत्या केली. स्फोटकांनी भरलेली कार त्याच्या अंगावर घालत SP Aslam Chaudhari याला संपवलं आणि यानंतर पुन्हा एकदा कराचीमधल्या आणि लॅरीमधल्या गँग वॉरनं डोकं वर काढलं. हे थांबवण्यासाठी pakistan सरकारनं ऑपरेशन लॅरीची सुरुवात केली आणि या ऑपरेशनमध्ये अँटी पाकिस्तानी दहशतवाद्यांना आणि अनेक गँगस्टारला ठार करण्यात आलं. दुबईमध्ये पळून गेलेल्या उजेर बलोचला देखील यावेळी अटक करण्यात आली. त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल करून त्याला 12 वर्षाची शिक्षा देखील सुनावली गेली. त्यामुळे उजेर बलोचला अटक झाल्यापासून म्हणजेच मागच्या 4 ते 5 वर्षांपासून ल्यारी आणि कराची थोडी शांतच आहे. मंडळी, या ठिकाणचे रहिवासी सांगतात की आज आम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत देखील आमची दुकानं उघडी ठेवू शकतो, मात्र गेल्या 30 ते 35 वर्ष ही परिस्थिती नव्हती. एकूणच काय तर मंडळी, 2014 मध्ये जे शहर जगातलं 6व्या क्रमांकाचं सगळ्यात धोकादायक शहर म्हणून ओळखलं जात होतं ते ल्यारी शहर या ऑपरेशनच्या यशानंतर 2020 मध्ये 93व्या क्रमांकाचं धोकादायक शहर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण मंडळी, कराचीच्या खतरनाक ल्यारी भागाची खतरनाक स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.